नंदुरबार जिल्हा पोलीस दलात अत्याधुनिक फॉरेन्सिक व्हॅनचा समावेश जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. जिल्ह्यातील गंभीर गुन्ह्यांचा तात्काळ आणि अचूक तपास करण्यासाठी जिल्हा पोलीस दलाला अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त फॉरेन्सिक व्हॅन प्राप्त झाली आहे. राज्य शासनामार्फत उपलब्ध करून देण्यात आलेल्या या वाहनाचे लोकार्पण जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या हस्ते करण्यात आले. या व्हॅनच्या माध्यमातून गुन्ह्यांच्या घटनास्थळी त्वरित पोहोचून भौतिक, रासायनिक, जैविक तसेच डिजिटल पुरावे गोळा करणे शक्य होणार आहे. त्यामुळे तपास प्रक्रियेला गती मिळून गुन्हेगारांवर कारवाईसाठी आणि न्यायप्रक्रियेसाठी भक्कम पुरावे उपलब्ध होतील. या प्रसंगी बोलताना श्रवण दत्त एस म्हणाले की, या व्हॅनमुळे तपासी पथकाच्या कार्यक्षमतेत वाढ होईल व नागरिकांचा पोलीस यंत्रणेवरील विश्वास अधिक दृढ होईल. लवकरच आणखी दोन फॉरेन्सिक व्हॅन जिल्हा पोलीस दलात दाखल होणार आहेत. या कार्यक्रमावेळी अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस निरीक्षक महेंद्र चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे, फॉरेन्सिक टीम तसेच अन्य अधिकारी व अंमलदार उपस्थित होते. SATPUDA MIRROR news network reporter Anil Gurav.